लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत जीवा, काव्या आणि नंदिनी या तिघांचेही एकूणच वागणूक बघून मानिनीला कुठेतरी संशय येत असतो. तेव्हा मानिनी तिघांची नावे एका फळ्यावर लिहून काढते आणि बोलते, पार्थच्या मनात काहीच नाही, पण हे तिघं मात्र कुठेतरी काहीतरी लपवतात असा संशय मानिनीला खूप दिवसापासून असतो, म्हणून ती हे सगळं करत असते. ती म्हणते की तिघांच्या मनात नेमकं काय सुरू आहे हे शोधून काढणं फार गरजेचे आहे. तर दुसरीकडे नंदिनीचे सासरे तिला म्हणतात की काव्या तिच्या माहेरी गेली आहे ना? तेव्हा नंदिनी हो बोलते. तेव्हा सासरे बुवा बोलतात की जर आमच्या जीवाची बायको अशी माहेरी गेली असती तर त्याने अख्खं घर डोक्यावर उचलून घेतलं असते. म्हणजे कुठेतरी जीवा हा नंदिनीवर खूप प्रेम करतो असं त्यांना म्हणायचे होते. मग तुम्हाला काय वाटतं, पुढच्या भागात नेमकं काय होईल आम्हाला कमेंटमध्ये सांगा. तसेच लग्नानंतर होईलच प्रेम ही मालिका तुम्हाला आवडते का? या मालिकेतील पार्थ काव्या की नंदिनी जीवा, कोणती जोडी तुम्हाला जास्त आवडते आम्हाला कमेंटमध्ये सांगा.